नमस्कार, मी दिनेश मांगले. मी आता एक कॉल रेकॉर्डिंग व्हिडिओसोबत तुम्हाला पाठवत आहे. ती कॉल रेकॉर्डिंग आहे खासदार ओमराजे निंबाळकर यांची. तुम्ही जर त्याच्यातली त्यांची भाषा ऐकली तर तुम्ही विश्वास ठेवू शकणार नाही की ही एका खासदाराची भाषा आहे. आज त्यांच्या भावानी एक खूप मोठा व्यवहार चुकीच्या पद्धतीने केला. तीन कोटीला माझी फसवणूक केली बँकेचं कर्ज काढून आणि तोच प्लॉट परत दुसऱ्याला विकला. त्या संदर्भात मी फक्त ओमदादांना कॉल केला की दादा याच्यावरती बघा, नाहीतर हा भूखंड घोटाळा होऊ शकतो. पण त्या व्यक्तींनी मला काय लेवलला जाऊन अपशब्द वापरलेत, शिव्या दिलेत, हे तुम्ही बघू शकताय. यांचे खायचे दात एक आणि दाखवायचे दात एक आहेत, हे याच्यावरनं सिद्ध होतंय. माझ्या जीविताला अक्षरशः धोका निर्माण झालेला आहे. ह्यांनी तुझ्या नरडीचा घोट घेऊन मग तुला मारून टाकतो मला अशी धमकी दिलेली आहे. याच्यामध्ये मी पूर्णपणे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि पुण्याचे कमिशनर साहेब यांना सुद्धा मगाशी मेल टाकलेलाच आहे, पण उद्या सुद्धा मी लेखी अर्ज कमिशनर ऑफिसला जाऊन खासदारांच्या विरोधात देणार आहे की हे असं अशोभनीय कार्य एखाद्या खासदाराला, एखाद्या उद्योग उद्योजकाला शिव्या देणं कितपत योग्य आहे आणि समोरचा माणूस इतका नम्रपणे बोलत असताना सुद्धा. तुम्ही ही रेकॉर्डिंग ऐका मित्रांनो आणि तुम्हीच ठरवा. माझ्या जीविताला धोका आहे. मी उद्याच्याला खासदारांविरोधात पूर्णपणे रीतसर तक्रार घेऊन जाणार आहे आणि तुम्ही सगळे नेहमीच माझ्या जसे सोबत असता तसेच नक्कीच पाठीशी राहावेत अशीच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.